हॅलो, मी ऋतुजा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग आहे लक्ष्मीपूजनाच्या दिवशीचा. त्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ्या वगैरे आवरल्या होत्या आणि लेकराला पाहत पाहत रूमही आवरायला घेतली होती मी. तो खेळत होता हॉलमध्ये, तोपर्यंत म्हटलं आपली रूम आवरून घ्यावी. आणि आमचा कपड्यांचा एवढा पसारा पडला आहे ना, तोही आवरायचा होता मला. म्हणजे मी काय कपाटात लावून वगैरे ठेवत नाही, कारण परत माहेरी जायचं काढायचं परत बॅगेत भरायचं, त्याच्यामुळे आमचं तसंच असतं.
आणि आमचा एवढा सगळा पसारा पड पडला आहे.
नंतर मिस्टरांचाही आशीर्वाद घेतला, हॅपी दिवाळी विशही केलं त्यांनी मला. आणि मग लागले माझ्या पुढच्या कामाला, म्हणजे स्वयंपाकाला. आरुषला पाहत पाहत स्वयंपाक करायचा टास्क होता मला. एक एवढं येड्यावानी करताना असं शांत बसतच नाही. मग त्यालाही मी पोळपाट आणि बेलणं दिलं होतं, तोही चपाती करत होता आणि मध्येच त्याचा हातही भरला होता ना कणकेने, म्हणून मला म्हणायचं हात धु, हँडवॉश कर ना माझा, हात धु ना. तर मध्ये सारखं सारखं मला चपात्या करता करता त्याच्या मागं पळावं लागायचं. त्याला पाहून स्वयंपाक करणं म्हणजे खूप मोठा टास्क आहे माझ्यासाठी. इकडे आल्यावरती तिकडे काही नाही वाटत, इकडे लय उचकायला असतं त्याला सामान आणि त्याला घरात थांबूच वाटत नाही. आणि बळच मी घरात दोन्ही दरवाजे लावून कोंडून घेतला होता ना, त्याच्यामुळे त्याचं एवढं वैताग द्यायचं काम चाललं होतं. तसंच त्याला पाहून पाहून स्वयंपाक केला आणि नंतर दिवसभर आवरण्यातच गेला. शूट वगैरे करायला काही झालं नाही. नंतर डायरेक्ट संध्याकाळचंच सगळं दिवे वगैरे पूजा वगैरे मांडला नंतर घेतलं मी शूट करायला. तर अशी छोटीशी अशी रांगोळी काढली होती. आणि त्या दिवशीच नेमकं एवढं वारं सुटलं होतं, आमचे दिवे कसेच राहत नव्हते. एव एवढे स्वप्न ठरवले होते की असं करायचं, एवढे दिवे लावायचे, तेवढे दिवे लावायचे, इथे लावायचे, आणि काही नाही, एक दिवा राहत नव्हता. बळच एवढे ठेवले होते कसं तरी करून, एवढं वारं सुटलं होतं ना त्याच्यामुळे. नंतर एक उद्योग झाला माझ्याकडून. इथे जे दिवे लावले आहेत ना कडेला, तिथे मी बसले होते आणि शूट करायलाच बसले होते असं. आणि उद्योग झाला असा की साडीचा पदरच पदरालाच आग लागली होती. थोडक्यात पाहिलं म्हणून झालं, नाही तर जास्तच जळाली असती नवीन साडी. आणि त्याचा मी खूप ओरडाही घालला सगळ्यांचा, ती आग लागली म्हणून. आणि आता काय करायचं त्या साडीचं मला खरंच काही समजे नाही. नवीच साडी एकदाच घातली त्या दिवशीच, पहिल्या दिवशीच असं उद्घाटन झालं त्या साडीचं माझ्याकडून. नंतर छान पूजा वगैरे केली आम्ही सगळ्यांनी आणि असे थोडेसे काहीसे फोटो काढले. आरुषच्या पप्पांना जास्त फोटो काढायला आवडत नाही, बळच त्यांच्यासोबत फोटो काढावे लागतात. आणि त्याच दिवशी आमच्या भाऊजींचा वाढदिवसही होता. मग त्यांचा वाढदिवसाचा केक घेऊन आले होते. आणि आरुषला समजलं की केक आणला आणि तो फ्रीजमध्ये आहे म्हणून तो गेला आणि फ्रीजमधला केक ओढला असा तो उलटा पडला आणि केकवरची सगळी डिझाईन पुसली गेली होती, म्हणून भाऊजींचा मूड खराब होता. त्याच्यामुळे ते एवढे नाराज नाराज दिसत आहेत. मग नंतर आम्ही त्यांचं औष औक्षण वगैरे केलं आणि आरुष तर खूप एक्सायटेड आहे केक खाण्यासाठी, त्याच्यामुळे तो काकांना चिटकूनच बसला. जास्त कोणी नव्हतं म्हणजे बोलवलं, कारण दिवाळीचं कोण येणार आहे ना, म्हणून आमचे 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 घरचेच होते सगळे. आम्ही छोटासा असा सेलिब्रेट केला बर्थडे भाऊजींचा आणि केक जास्त कोणीच नाही खाल्ला, फक्त आरुषने जास्तीचा केक खाल्ला. आणि या सगळ्या गोंधळात आमचा स्वयंपाकही अर्धा राहिला होता. म्हणजे पुरणपोळी वगैरे काही करायची नव्हती ना आम्हाला, त्याच्यामुळे मग आम्ही हेच आपलं साधंच चपाती खीर वगैरे केलं होतं. आणि बाकीचं झालं होतं सगळं, चपात्या लाटायच्या राहिल्या होत्या. सगळ्यांना भुका लागला होता. मग नंतर खूप उशीर झाला, लेट झाला आम्हाला जेवण वगैरे करायला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी पाडवा होता ना, मग आरुषच्या पप्पांना ओवाळायचं होतं. आरुषही येऊन बसला, मग त्याचंही औक्षण केलं, आरुषच्या पप्पांचंही औक्षण वगैरे केलं. आणि त्याच दिवाळी दिवशीच आरुषच्या पप्पांनी दिला होता मला गिफ्ट आणलेला मोबाईल. म्हणजे मला माहिती नव्हतं, त्यांनी सरप्राईज दिलं, ते ओपनही केलं होतं त्याच दिवशी. मग दुसऱ्या दिवशी मोबाईलसोबत फोटोजही काढले आम्ही घेऊन. आणि खरंच म्हणजे मला एवढा आनंद झाला होता ना, मला म्हणजे हा मोबाईलमध्ये ना स्टोरेजचा प्रॉब्लेम आहे आणि खूप जुनं मॉडेल झालं आहे ना हे, त्याच्यामुळे गरज होती मला मोबाईलची. एखादा जरी एक्स्ट्राचा व्हिडिओ वगैरे काय असेल किंवा फोटोज काढले तरी स्टोरेज फुल असा मेसेज यायचा मोबाईलवरती म्हणून. आणि कॅमेऱ्याची क्वालिटीही लो झाली आहे त्यावेळेस, म्हणजे नवीन घेतला तेव्हा सगळं व्यवस्थित होतं, पण आता पाच सहा वर्ष झाली मोबाईलला, तेव्हा म्हणजे लग्नाच्या आधीच घेतलेला मोबाईल आहे हा. आणि मला लग्नाच्या वेळेस आरुषच्या पप्पांनी घेऊनही दिला नव्हता मोबाईल, त्यांनी आत्ता घेऊन दिला आणि मला खरंच खूप आनंद झाला. मला माहिती नव्हतं, त्यांनी आधीच ऑर्डर करून ठेवला होता आणि इकडे घेऊन आले होते दिवाळी दिवशी, मला त्यांनी दिला. मी मोबाईल अनबॉक्सिंग करतानाचा शॉर्ट व्हिडिओ मी टाकलेला आहे आणि मला खरंच काय रिॲक्ट व्हावं हे समजत नव्हतं, फक्त माझ्या चेहऱ्यावरती हसू होतं.
आणि इथं आमची ॲज युज्युअल एक डायलॉग चालला आहे की मी आहे म्हणून टिकले, नाहीतर दुसरी कोणी असती तर गेली असती. हा सगळ्या बायकांचा फेमस डायलॉग चालला होता आमचा बोलायचा इथे यावेळेस. नंतर औक्षण वगैरे केलं आणि बळच म्हणजे त्यांना खूप जबरदस्ती करावी लागते फोटोज काढण्यासाठी. त्यांना अजिबात इंटरेस्ट नाही आहे फोटो काढण्याचा. त्यांना खूप जबरदस्ती केली मी आणि बळच फोटो काढले दोन चार त्यांच्यासोबत. आमच्या शेजारच्या आजी आल्या होत्या, त्याही सांगत होत्या की काहीतरी द्यावं लागतं, काय दिलं बायकोला विचारत होत्या यांना, तर हे सांगत होते मोबाईल दिला आहे म्हणून. अशी चेष्टा मस्करी चालू होती आमची. आणि च्या पप्पांना जायचं होतं त्यांच्या मित्रांकडे, त्याच्यामुळे त्यांची खूप गडबड चालली होती. एवढ्या गडबडीत सगळं आवरलं आणि हा कार्यक्रम आवरून घेतला सकाळचाच. म्हटलं संध्याकाळी वेळ भेटतोय नाही भेटतोय, कारण यांना संध्याकाळी जायचं होतं त्यांच्या मित्राकडे. त्यांच्या मित्रमित्रांची पार्टी ठरलेली होती, त्यांना हॉटेलवर जेवायला जायचं होतं, त्याच्यामुळे आपलं घेतलं सकाळचंच आवरून कार्यक्रम हा. आणि नंतर आरुषलाही लावलं यांच्यासोबत गावामध्ये, कारण का आम्हाला जायचं होतं स्वयंपाकाला आमच्या मामींच्या इथे. मामी म्हणजे कोण तर ह्यांच्या चुलती, त्यांना आम्ही सगळे मामी बोलतो. स्वयंपाकाला जाण्याचं कारण असं की ज्या आमच्या आजी आहेत ना त्यांचा महिना होता, त्याच्यामुळे तिकडे स्वयंपाक करणार होतो आणि तिकडेच जेवायलाही जायचं होतं आम्हाला. त्याच्यामुळे गेले, वांग्याची भाजी, बटाट्याची भाजी अशा दोन भाज्या करून मी आले आणि चपात्या वगैरेचं आईंनी आणि मामींनी दोघींनी पाहिलं ते. त्यानंतर जेवण वगैरे केलं आणि असंच बाहेर थोडंसं फिरायला गेलो होतो आम्ही तिघेही. तिकडून आल्यावरती ही आमची जी मका आहे ती झाकून ठेवण्याचं काम चालू आहे आरुषच्या पप्पांचं आणि आरुषचं खेळायचं काम चालू आहे. तो एवढे पटांगण आहे खेळायला, पण इकडे नाही तिकडे खड्यात जाऊन खेळतो दगडात. लेकराला मला समजतच नाही, इतका वेड्यासारखा वागतो तो. त्याच्यानंतर संध्याकाळी आमचे आले होते पाहुणे, म्हणजेच आमच्या आनंद आल्या होत्या आणि त्यांनी आणलेले हे फराळ. आम्हाला काही करायचं नव्हतं ना, त्याच्यामुळे एवढं सगळं फराळ घेऊन आल्यात ताई. आणि आमच्या कानूचं चाललंय ते खाण्याचं काम. खूपच शांत आहे आमचा कान्हा बेबी. आणि इथे ताई म्हणतायत आम्हाला नका घेऊ व्हिडिओमध्ये अवतारात अशा.
सगळे जमले होते, त्याच्यामुळे त्यांचंही खेळायचं काम चालू होतं आणि आरुष रमला होता त्यांच्यातच. आणि आमचा श्रेयांश बेबी म्हणजेच काना म्हणतो आम्ही, आमच्या आरुषनेच नाव ठेवलं आहे काना. आणि त्यांचं चाललं होतं चकली खाण्याचं काम. त्यानंतर थोड्याशा गप्पा मारल्या आम्ही सगळ्यांनी आणि आईंनी भाकरीसाठी बाहेर चूल पेटवली होती, त्याच्यामुळे मी आतमध्ये भाजी शिजायला टाकली आणि आई भाक बाहेर भाकऱ्या करत होता. आम्ही काही फटाके आणले नव्हते म्हणून लेकरांसाठी भाऊजींनी गावातून जाऊन आणले हे फटाके. आणि नंतर ह्यांचं उडवायचं चालू, <laughs> फटाके उडवायचं काम चालू होतं. आ, ताई आणि कृष्णा आणि प्रज्ञेश हे तिघंही फटाके उडवत होते आणि आरुष खूप फटाक्यांना घाबरतो म्हणून एकटाच घरात जाऊन बसला होता. फटाक्यांना खूपच घाबरतं माझं लेकरू. आणि हे फटाक्यांना काय मोर वगैरे काय म्हणतात, ते मोरासारखेच इकडून तिकडे असे छान छान उडत होते, फिरत होते. चला तर मग इथेच संपूयात आपला आजचा ब्लॉग. Bye, take care.